मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आता मी तुम्हाला दोन व्हिडिओ दाखवणार आहे. एका व्हिडिओमध्ये सुप्रिया सुळे ह्या मराठा आंदोलनाला भेटून आल्याच्या नंतर त्यांना अनेक लोकांनी घेराव घातलेला दिसत आहे. अनेक मराठा आंदोलक त्यांच्या आजूबाजूने गर्दी केलेले दिसत आहेत. आणि दुसरा एक व्हिडिओ मी दाखवणार आहे की जी व्यक्ती सुप्रिया सुळे यांच्या सोबत होती त्या व्यक्तीने नेमकं काय म्हटलेलं आहे. प्रसारमाध्यमामध्ये याच्याविषयी असं बोललं जात आहे की सुप्रिया सुळे यांच्या गाडीवर उष्ट्या पाण्याच्या बॉटल फेकल्या, सुप्रिया सुळे यांच्या विरोधात जोरदार नारेबाजी केली, सुप्रिया सुळे यांच्या अंगावर हे फेकलं, सुप्रिया सुळेंची गाडी अडवली, सुप्रिया सुळेंना घेरलं, जाऊ दिलं नाही. ह्या बातम्या येत आहे. ह्या बातम्यांमधली सत्यता काय आहे पहिल्यांदा तुम्ही हा व्हिडिओ बघा. याच्यामध्ये काय दिसतंय तर मध्ये सुप्रिया सुळे आहे आणि हे बाकीचे लोक आहेत त्यांच्या आजूबाजूला. अर्थात त्या सुप्रिया सुळे पुढे जात आहेत. ठीक आहे, इथे सुप्रिया सुळे आहेत आणि अनेक लोकांचे फोनवर येत आहेत फोटो वगैरे काढण्यासाठीचे. ठीक आहे, आता मी तुम्हाला एक दुसरा व्हिडिओ ऐकवते. या व्हिडिओबद्दल असं बोललं जातं, म्हणजे हा जो व्हिडिओ तुम्हाला दिसतोय ह्याच्याबद्दल असं बोललं जातं की सुप्रिया सुळे यांच्या गाडीवर बॉटल फेकली वगैरे. आता मला तरी कळत नाही आहे की ते नेमकं कुठून दिसत आहे किंवा इतर कुठल्या दुसऱ्याच व्हिडिओमध्ये असेल, पण हा असं तुम्ही मीडियामध्ये बातम्या पाहिल्या असतील आणि बोललं असं जातं, हे जे मराठा आंदोलक आहे इथले काही, त्यांचं म्हणणं असं आहे की या मुद्दामून अफवा पसरवण्याचं काम चालू आहे, मुद्दामून आंदोलनाला बदनाम करण्याचं काम चालू आहे.
फोटो काढायचे होते, कारण ऑलरेडी दादांनी सांगितलेलं आहे की कोणीही नेता भेटायला आला तर त्याला व्यवस्थित येऊ द्या आणि व्यवस्थित जाऊ द्या. त्यामुळं एवढ्या गर्दीत ताईंना आम्ही थोडीशी जागा करून दिली आणि त्यांना व्यवस्थित गाडीत बसवलं. बाकी ज्या या बातम्या पसरतायत त्या अतिशय चुकीच्या आहेत. कुठल्याही त्यांना प्रकारचं काही त्यांच्यावर काही झालेलं नाहीये.
पण बघा, माझा आता सुप्रिया सुळेंसोबत कॉल झाला.
हा, तर आता हा जो व्यक्ती आहे ना, हा डायरेक्ट सुप्रिया सुळे यांच्या सोबत तिथे दिसतो आहे. कुठे? सुप्रिया सुळे यांच्या सोबत या गाडीजवळ दिसतो आहे. हा जो आता तुम्ही ऐकलाय मुंबई तक वर ओमकार म्हणून जे जर्नलिस्ट आहेत त्यांनी त्याला प्रश्न विचारलेला आहे आणि हा मुलगा असं सांगतोय की असं काहीच झालेलं नाही आहे. आता मी तुम्हाला एक दुसरा व्हिडिओ दाखवते ज्याच्यामध्ये ॲक्च्युली खूप जवळून सुप्रिया सुळे दिसत आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये दिसल्या का सुप्रिया सुळे? तर नाही, गर्दी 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 दिसली. आता दुसरा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवते, ह्याच्यामध्ये काय दिसतंय बघा. हा व्हिडिओ आहे तो, हा बघा सुप्रिया सुळे दिसत आहेत, आंदोलक भेटायचा प्रयत्न करतायत, जे कोणी भेटत आहे त्यांना ते काहीतरी बोलत आहेत. हा एक मुलगा आहे जो गाडीमध्ये बसायला त्यांना मदत करते आहे, ताई नमस्कार करतायत, कोणी शेकहँड करतायत त्यांना शेकहँड करतायत. अनेक लोकांना शेकहँड करायचे होते, अनेक लोकांना फोटो काढायचे होते, तर त्या फोटो काढताना दिसत आहेत. हे बघा, सेल्फी घेणारा एक मुलगा तुम्हाला इथे दिसतो आहे आणि मग त्या गाडीमध्ये गेल्या, हे असं झालंय. ठीक आहे, आता हे सगळं झाल्याच्या नंतर कोणीतरी त्यांच्या गाडीवर पाण्याची बॉटल फेकली. आता फेकलीच असेल कोणीतरी नक्कीच. तर याच्या आधी जो मुलगा मी तुम्हाला दाखवला, मुंबई तकचा जो रिपोर्टर त्याच्यासोबत होता, त्या मुलाचं काय म्हणणं आहे की हे मराठा आंदोलक असू शकत नाही, कारण ते म्हणतात की जरांगे पाटील यांनी सगळ्या आंदोलकांना हे सांगितलंय की कोणत्याही नेत्यांना त्रास होणार नाही असं पहा. ते येणार असतील तर त्यांना नीट येऊ द्या, शांततेत येऊ द्या, घेराव घालू नका, म्हणजे गर्दी करू नका, फोटो बिटो काढायचा प्रयत्न असे खूप करू नका, किंवा ते जात असतील तरी त्यांना व्यवस्थित जाऊ द्या. आता अर्थात असं कोणीही नेता येणार म्हटल्यावर लोकांना बघावं वाटणारच ना. कोणी म्हटलं की सुप्रिया सुळे आलं, सगळेजण पर्यंत जातात. आता एवढी तिथे आंदोलनाच्या स्थळी इतके लोक जमलेले असताना ते सगळे तिथे जवळजवळ जाण्याचा प्रयत्न करणार. तर अशा प्रकारे त्यांच्या आजूबाजूला जो आहे तो लोकांचा गर्दा हा सगळा मला तरी असं दिसतंय की लोकांना भेटायचं होतं, पाहायचं होतं, याच यांनी इथे मला तरी इथून दिसताना दिसतंय. आता मीडियावर या अशा बातम्या का पसरवायला सुरुवात केलेली आहे, तर अचानक तुम्ही पाहिलं असेल की 2-3 दिवस मीडियामध्ये फार निगेटिव्ह कोणी सांगितलं नाही, सगळे आंदोलक काय म्हणतायत, जरांगे पाटील काय म्हणतायत हे दाखवत होते. पण आज अचानक मीडियामध्ये कोणी म्हणतंय की एका महिला पत्रकारासोबत गैरवर्तन केलं. खरं तर त्या महिला पत्रकाराबरोबर काहीच गैरवर्तन केलं नाही, ती रिपोर्टिंग करत होती आणि ती रिपोर्टिंग करत असताना तिच्या ते जे कॅमेरा होता त्या कॅमेऱ्याला कोणीतरी दगड मारला. आता कोण दगड मारणारी जर व्यक्ती असेल तर ती समाजकंटकच आहे आणि ती आंदोलक असूच शकत नाही. आणि ती जर तिथे असेल तर तिला पोलिसांनी लगेच अटक करायला पाहिजे. पण एक महिला पत्रकार ही ती पत्रकाराला मारलाय का नाही, कॅमेरामन कॅमेरा जवळ असताना कॅमेरा त्याच्या एवढा दगड लागला तर म्हणे महिला पत्रकाराबरोबर गैरवर्तन केलं. हे किती घाणेरडी भाषा आहे, म्हणजे जसं काहीतरी अश्लील वर्तन केलंय तिच्याबरोबर अशी भाषा वापरली मीडियामुळे. त्याच्यानंतर सुप्रिया सुळेंचं पण बॉटल, उष्ट्या पाण्याची बॉटल फेकली असं काही ABP माझा वगैरे नी थंबनेल लावलेला आहे. हे किती भयंकर आहे. म्हणजे ह्या आंदोलनाला बट्टा लावायचं काम करायचं, कुणी नेते तिथे येत असतील बोलचालीसाठी, कारण की हे जे काही जरांगे पाटील यांचं आंदोलन चाललेलं आहे यांचा हेतू एकच आहे की आम्हाला आरक्षण मिळावं. मग जे बाकीचे नेते येतात त्या सगळ्यांनी काय होतं तर त्याचा परिणाम होतो ना. अनेक मोठे मोठ्या आमदार खासदारांचा जर का प्रेशर वाढला, त्यांचंही म्हणणं असेल नाही हे व्हायला पाहिजे, तर ती गोष्ट पटकन होण्याचे चान्सेस असतात. म्हणून हे सगळं आहे. याच्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की काही बातम्या येत होत्या की बघा बघा मुंबईकरांना कसा त्रास होतो आहे. आता मुंबईकरांना त्रास होण्याचं काय कारण आहे? जर का मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे म्हटल्यावर तिथं लोक गावाकडून येणार नाहीत. हे मुंबईकरांचे भाऊ बहीण नाही आहेत. अर्ध्या मुंबईमध्ये गुजराती परप्रांतीय राहतात, तेव्हा मुंबईकरांना काय त्रास नाही होत. आणि हे आंदोलनाला आले तर यांना त्रास होतो म्हणे. जेव्हा गणपतीचा उत्सव असतो भरभरून मुंबई भरून जाते, क्रिकेटचा सामना असतो त्या भागामध्ये मुंबईचे त्या भागातले रस्ते भरून जात असणार आहे, तेव्हा कधी बातम्या येतात का हो मुंबईकरांना असा त्रास झाला तो त्रास झाला म्हणून? आणि बरोबर हे आंदोलक आले की ह्या आंदोलनाला मुद्दामून निगेटिव्ह करण्याचा प्रयत्न जो आहे तो मीडियाकडून आत्ता सुरू झालेला दिसतोय ह्या काही याच्यामध्ये, आणि त्यामुळे याच्यापासून सावध राहा. आता सुप्रिया सुळे यांचा समजा गाडीवर फेकली असेल, असू शकतं काही लोक असतातच की ज्यांना काही ना काहीतरी खुन्नस असते किंवा म्हणूया राग आहे, रागही असू शकतो. आपण समजू शकतो की कुठल्याही राजकारणी काय धुतल्या तांदळाचे कोणी तसे दिसत नाहीत आणि समजा काही असेल राग आणि फेकली असेल समजा बॉटल, तर याचा अर्थ काय आहे, जरांगे पाटलांनी फेकली. जरांगे पाटलांना तर ते भेटायला गेल्या होत्या, ते उठूनही बसले, त्यांचं बोलणं झालं, त्यांच्यानंतर मीडियालाही त्यांनी सांगितलं की आता सरकारच सगळं काय करू शकतो आणि त्यांनी काय करायला पाहिजे ते करावं. हा अर्थातच हे आहेच की शरद पवार या राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा मराठा समाजाला या OBCमध्ये आरक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न व्हायला पाहिजे होते. पण याच्यामध्ये जे अनेक लोक म्हणतात दोष आहे ना काही 1% मराठा लोकांचाही आहे. काही जे 96 कुळी म्हणून स्वतःला असे इजारदार वगैरे म्हणून मिरवतात सगळीकडे, आम्ही लय भारी, आम्ही OBC नाहीच असे म्हणून जे मिरवणारे लोक आहेत, ठीक आहे, त्यांनी काय केलं तर आम्हाला कशाला OBC, जसं आजही नितेश राणे म्हणाले नाही का, आम्हाला कशाला OBC मधनं आरक्षण पाहिजे, आम्हाला नको आहे आरक्षण, त्या पद्धतीनेच जे आहे ते हे लोक करण्याचा प्रयत्न तेव्हाही झाला आणि त्याच्यामुळे या समाजाला आरक्षण मिळू शकलं नाही. आणि येस, तेव्हा मिळालाच पाहिजे होतं नक्कीच, नो डाऊट त्यांचं ते चुकलेलंच आहे आणि त्याला त्याच्यासाठी आपण म्हणूया की प्रश्न विचारलेच पाहिजे. पण आता आज कोण करू शकतंय? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आता त्यांनी लवकरात लवकर याच्यावर निर्णय घ्यावा आणि ह्या आंदोलकांना थोडंसं इझी होईल असं बघा. सुप्रिया सुळे म्हणाले इतकी घाण आहे या पूर्ण मैदानामध्ये, चिखल आहे, स्वच्छता नाही आहे, टॉयलेट्सची व्यवस्था फार कमी आहे, असले तरी ते स्वच्छ नाही आहे, तर हे सरकारने बघावं म्हणूनही त्यांनी त्या बोललेल्या आहेत. तर हे असं सगळं आहे. आता तुम्ही पण हे व्हिडिओ पाहिले होते का? तुम्हाला काय वाटतं? हे आंदोलकांना बदनाम करण्याचे अजून काही प्रयत्न आहेत ज्याच्यावर मी उद्या नक्की व्हिडिओ बनवणार आहे. काही पोलीस हे मुद्दाम आंदोलकांच्या वेशामध्ये आलेले आहेत, काही पोलीस हे अन्नाच्या गाड्या थांबवण्याचं काम करतायत, त्यांच्यावर आपण उद्या मी तुम्हाला पुराव्यानिशी सगळं आणणार आहे. त्यामुळे उद्याच्या व्हिडिओची नक्कीच वाट पहा. आज थांबते, जे काय असेल तर आपण उद्या बोलूया. धन्यवाद.